तर हाय सगळ्यांना भावना बहिणी, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा जसं आलो होतो तिकडं वावरामध्ये, बापरे एवढी दैन झाली तुम्हाला काय सांगू. हे बघा आपल्या घरून मी झाडं घेऊन आले, दाजीला मला लय शिवे द्यायला तर लय घाण लय बोलायला लागले. तर मला म्हणते की कशाला आणली असं तसं. आणि रस्त्याने असा चिखुल आहे तर आम्ही पार किती किलोमीटर आहे दाजी तिथून चालायला? दोन का दोन किलोमीटर मी चलत चलत आलेले आहे. आणि दोन किलोमीटर हे झाडं मी डोक्यावर आणलेले आहेत, बघू शकताय. आपले जे झाडं नव्हते का तोडलेले, हे बघा, नव्हते का काढून ठेवले, हे बघा, हे का. तर याच्यामध्ये आणले तर चार पाच झाडं आणले ते सीताफळाचे आहे तर काही, एक जाईचं आहे, अजून दोन तीन अंजीर, आपल्या याचे अंजीरचेच म्हणते मी, ते काय म्हणते त्याला शेतूचे आहे. तर तर असे झाडं हे घेऊन आले. रस्त्याने चालता चालता दाजीच्या भांडणं पण झाले. तर दाजीने मला आरडायला लागले जोर जोरात, मला म्हणतात की कशाला आल आलीस आणि वावरात कशाला आलीस, हे घेऊन सैना, झाडं घेऊन सैना, काय यायची गरज होती. म्हणजे यायचं कसं आहे माहिती आहे का यांना, तिकडं तिकडे यांना दारू पेत पडायचे, बसायचं यांना मस्तपैकी, काम नको यांना जरासं तरी. हा अशी गोष्ट आहे बघा. खुरपणी चालू आहे, बाया खुरपणी लावल्या तर तर मग मला चला तुम्हाला दाखवा. तर तर बघा तिकडं बाया दिसतात का, आहे का, खुरपून घ्यायला लागलेत आहे का. तर काटे घुसलेत बाई माझ्या पायामध्ये मरणाचे, लय काटे घुसलेत भावना बहिण मरणाचे. बघा बघा. आणि आता आता जर म्हणलं तर किती राग येईन खाटकाचे पोटचे होय. त्यांना म्हणलं तर लय राग आला खाटकाच्या पोटचं. आणि बघा बघा भावना बहिण, यालाच म्हणतात खरंच खरंच एक सांगू का भावना बहिण, अशा नवऱ्याला काय म्हणतात माहिती आहे काय, साप उशा खालचा साप असतो, उशा खालचा साप. पहा
सकाळी मटण घेऊन आली घरून,
मग सकाळी राहिले का आता पोटात?
मी आता नेली नाही की.
मग तुम्हाला गिळा म्हणले होते ना मटण सकाळी, तर नाही गिळलं. बघा कसं नजारा दिसतोय.
तो असं थोडं पिसाळा मी.
त्या कुत्र्याला भाकर टाका.
चल.
गवत लय झाले बघा इथं, मरणाचं गवत.
तिच्या लोकांच्या भाकरी आहेत तर डबल ते खाईन. हड हे चल बाई, होय होय पाहिलं का? चल त्या लो त्यांच्या भाकरी आहेत की नसलं तर होय खायचं बियचं भावना बहिण होय म्हणजे खाईन ना. हय हय त्यांना काय ते मुक जनावर आहे, पण त्याच्या बिचाराच्या भाकरीच ना तिथं प्लेटच घेऊन खाय. हाय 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 प्लेटीत घेऊन खायचं असतंय.
ती खाटच्या खाटच्या पुढच्या आवडत कशी खात असते.
खायचंच तुम्ही खाटकाच्या पोटच्या आवलात, निर्दयी माणूस. अहो मया थोडी पण नाहीये ह्या माणसाला, थोडी पण मया नाहीये. दुसऱ्याचे नवरे किती जीव लावतात बायकाला, किती हे करतात आणि हे.
खाऊ दे भाकर. तुला काय आलीस घेऊन?